छत्रपती शाहू महाराजांचा विजय झालेला आहे. आपण विजयश्री खेचून आणलेले आहे, काय सांगाल याबद्दल?
आज छत्रपती शाहू महाराजांच्या विजया विजयाच्या रूपानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विजय झालेला आहे. आज लोकशाहीचा विजय झालेला आहे. महाविकास आघाडी आणि इंगा- इंडिया आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या एकजुटीचा आज हा विजय झालेला आहे. आणि जे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आणि खोक्यांसाठी ज्यांनी आपले पक्ष सोडले, त्या सगळ्यांना कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी मतदारांनी नाकारलेला आहे. हे हा स्वाभिमानी मतदारांचा विजय आहे, हा लोकशाहीचा विजय आहे असं मी मानते. आमचे नेते माननीय कोल्हापूर जिल्ह्याचे नेते माननीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाचा हा विजय आहे. आणि त्याचबरोबर आज खरं तर गड आला आणि सिंह गेला. पी एन पाटील साहेबांना हा विजय खरं तर त्यांच्या त्यांच्या खूप मोठा सहभाग या विजयामध्ये होता आणि पी एन पाटील साहेबांना हा विजय म्हणजे श्रद्धांजली आहे. आमचे नेते माजी आमदार श्रीपतराव शिंदे साहेबांना या विजयाच्या रूपाने, शाहू महाराजांच्या विजयाच्या रूपाने आम्ही श्रद्धांजली अर्पण करत आहे. हा सामान्य गोरगरीब समाजवादी पुरोगामी विचारांच्या मतदारांचा हा विजय असं मी मानते.
गेले महिनाभर आपण शाहू महाराजांच्या प्रचारानिमित्त संपूर्ण तालुका पिंजून काढत होता, जनतेचा प्रतिसाद कसा मिळत होता?
छत्रपती शाहू महाराज एक निष्कलंक चारित्र्याचे एक अतिशय योग्य उमेदवार आम्हाला महाराज साहेबांच्या रूपाने मिळालेले होते. त्यामुळे मतदारांचा भरभरून पाठिंबा महाराज साहेबांच्या उमेदवारीला मिळालेला होता आणि लोकांनी महाराज साहेबांची उमेदवारी पहिल्या दिवसापासून स्वीकारलेली होती. त्यामुळे सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी मतदारांनी जे विकाऊ आहेत, जे स्वार्थासाठी पक्ष सोडून गेले, त्यांना नाकारलेला आहे, हे आपण इथं पाहू शकतो या निकालामुळे.
धन्यवाद.
तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आज या ठिकाणी सतराव्या फेरी अखेर लाखाहून अधिक मतांनी त्यांची विजयी घोडदौड चालू आहे. या विजयाच्या घोडदौडीमध्ये आपल्या गडहिंग्लज तालुक्याचा सुद्धा फार मोठा मोलाचा वाटा याच्यामध्ये आहे. आपल्या जिल्ह्याचा ढाण्या वाघ आमचे नेते आमदार बंटी पाटील साहेब या ठिकाणी किंग मेकर म्हणून यामध्ये जिल्ह्याच्या राजकारणामध्ये उदयास आलेले आहेत.
या महाविकास आघाडी, इंडिया आघाडी याच्यामध्ये सोनियाजी गांधी, राहुल गांधी असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमचे नेते शरद पवार साहेब असतील, आपल्या शिवसेनेचे सन्माननीय नेते उद्धवजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांचं योगदान याच्यामध्ये आहे. वंचित असेल आमच्या गडहिंग्लज तालुक्याच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिंदे साहेबांच्या माघारी आता जे कार्य करत असलेल्या स्वाती त्यांच्या नेतृत्वाखाली असलेले जनता दल असेल, शेका पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, या सर्वच मित्र पक्षाने या आमच्या या विजयामध्ये काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराजांच्या विजयामध्ये आपला सिंहाचा वाटा याच्यामध्ये दिलेला आहे. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं धन्यवाद देतो. आपण जे काही मोलाचे सहकार्य केलात पुढच्या कालावधीमध्ये हे आपले खासदार तुमच्या सर्व प्रश्न आणि कामाच्या करिता आपला वेळ देतील आणि जिल्ह्याचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यात भविष्यकाळात होणाऱ्या विधानसभा निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका, नगर विकास आपल्या नगरपालिकेच्या. जय महाराष्ट्र.
संतोषदाई संतोषदाई या निवडणुकीत पहिल्यांदाच असं दिसलं की शिवसैनिक हा काँग्रेसचा प्रचार करतायत, याबद्दल काय सांगाल?
कारण भाजपनं सा साम दाम दंड भेद हे वापरून पैशाचा महापूर आणून आमच्या शिवसेनेच्या आमदारांना खासदारांना खोके देऊन आमचा पक्ष फोडला, आमचं चिन्ह चोरलं, आमच्या बाळासाहेबांचं नाव चोरलं, तरी आमचे ते मतदार चोरू शकले नाहीत. त्यामुळं यावेळा शिवसैनिक सर्व पेटून उठले आणि इंडिया आघाडीची स्थापना झाली आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून शिवसैनिकांना पण केला की काही होऊ दे, या गद्दारांना शंभर टक्के गाडायचं आणि त्यासाठी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात शाहू महाराजांना निवडून आणायचं, यासाठी अगदी आपल्या रक्ताचं पाणी करून या शिवसैनिकांनी काँग्रेसचा प्रचार करून या शिव शाहू महाराजांना निवडून आणायचं एक मोठं काम या कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे. महाराष्ट्रानं आज या भाजपला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आज सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रात इंडिया आघाडी ही उदयास आलेली आहे आणि येत्या विधानसभेत देखील या भाजपचा या सापडा सूप केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे तुम्हाला या आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून सांगू इच्छितोय.
आज ही देशाच्या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये गद्दारांना गा गाडायचं काम सामान्य जनतेनं केलेलं आहे. इतिहासामध्ये हे पहिल्यांदा होतंय की एक बाजूला या राज्यातले नेते एक बाजूला आणि सामान्य जनता एक बाजूला. आज कोल्हापूर जिल्ह्यातला निकाल बघायचा असेल तर जनता विरुद्ध नेता अशी ही निवडणूक होती आणि प्रामुख्यानं गद्दारांच्या विरोधात सामान्य जनता एकवटलेली आपल्याला दिसलेली आहे. इथून पुढं ही ही जिल्ह्यातली जनता गद्दारांना थारा देणार नाही असा ठाम विश्वास आम्हा सर्वांना वाटतोय आणि हा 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 विजय मी सर्वसामान्य जनतेला बहाल करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता.